शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. कंपाऊंडसाठी महोगणी जी सहा सहा फुटाला लावायची आहे आपल्याला शेतीच्या कंपाऊंडला, तसेच फळबाग लागवडीच्या बाजूला ज्या झाडाला फांदी नाही सरळ वाढतं, एका वर्षात हे झाड पंधरा ते अठरा फूट वाढतं आणि सिमेंटच्या पोलपेक्षा आपल्याला उत्पादन चांगलं देणारं, आठ दहा वर्षामध्ये दहा बारा हजार रुपयाला झाड विकलं जाणारं आफ्रिकन महोगणी पन्नास रुपयानं घरपोच रोप येते. आजचं लोडिंग चाललं आहे श्री पंढरीनाथ नवघरे मंठा जालन्यासाठी. या शेतकरी बंधूंनी आपल्याकडे सफेद चंदन त्याचबरोबर महोगणी घेतलेले आहे. बघू शकतोय आपण, सफेद चंदन आपल्याकडे पन्नास रुपयानं पोच, महोगणी पन्नास रुपयानं पोच, त्याचबरोबर रक्तचंदन पन्नास रुपयानं पोच, मेल्या डुब्या पस्तीस रुपये. अशी सर्व रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानाला बिल. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. त्याचबरोबर बुटकी लोटनमध्ये ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन लोटन चेनंगी, आंब्यामध्ये केशर आंबा, तोतापुरी, दशेरी, लंगडा, मल्लिका, सिंधू, आम्रपाली, रत्ना, मियाझाकी, जापनीज, कॅटमॅन आंबा अशी सर्व रोपं मिळतात. त्याचबरोबर लिंबूमध्ये बारमाही लिंबू, साई सरबती, आवळा, चंदन अशी सर्व रोपं मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.